नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. सर्वप्रथम आमच्या सर्व दर्शकांना हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आज पंढरपूरमध्ये शिवजन्मोत्सव वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा झाला. संभाजी ब्रिगेड आयोजित शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकातही मोठ्या उत्साहामध्ये शिवजयंतीचा उत्सव आज साजरा करण्यात आला. यावेळी रक्तदान शिबिरासह अनेक सामाजिक उपक्रमही राबवले गेले. पंढरपूर लाईव्हच्या दर्शकांना पुन्हा एकदा नम्र विनंती आहे की जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आत्ता लगेच सबस्क्राईब करा, कारण आम्ही आमच्या बातम्या इतर कुठल्याही सोशल मीडियावर शेअर करत नाही. त्यामुळं आत्ता लगेच आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
संभाजी ब्रिगेड पंढरपूर आयोजित मध्यवर्ती शिवजन्म उत्सव सोहळा 2025 मोठ्या उत्साहात साजरा होत असून मंगळवारी दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी शिवजयंतीचे जनक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास दीपप्रज्वलन करून शिवजन्मोत्सवास सुरुवात झाली. मंगळवारी दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 11 ते 12 पर्यंत सर्व महिला भगिनींनी व शिवकन्या यांचा खास कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर येथे संपन्न झाला. बुधवारी दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर बुधवारी दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर येथे भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले. यावेळी अनेक शिवभक्तांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. यावेळी पंढरपूर ब्लड बँकेचे संचालक प्रसाद खाडीलकर व त्यांच्या स्टाफने परिश्रम घेतले. यावेळी अनेक शिवप्रेमी उपस्थित होते. यावेळी पंढरपूर लाईव्हशी बोलताना शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष नागेश जाधव व संभाजी ब्रिगेडचे किरण घाडगे यांनी पुढील प्रमाणे अधिक माहिती दिली.
सर्वांना जय हिंद. पंढरपूर शहर संभाजी ब्रिगेड आयोजित शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने काल भव्य दिव्य असा पाळणा सोहळा झाला. त्याला उत्स्फूर्तपणे नागरिकांनी सहभाग पण नोंदवला. आज सकाळी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करून शिवजन्म जयंतीची सुरुवात झाली आणि आता सध्या रक्तदान शिबिर चालू आहे. याला सुद्धा नागरिकांचा भरपूर असा प्रतिसाद आहे.
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. सालाबारप्रमाणे याही वर्षी संभाजी ब्रिगेड आयोजित मध्यवर्ती शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने पंढरपूर शहरामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. काल रात्रीच्याला हजारो महिलांच्या उपस्थितीमध्ये शिवपाळण्याचं आयोजन करण्यात आले होते. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यापुढे दीप प्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला सुरुवात करण्यात आली. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं पूजन करून आज रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच आज संध्याकाळी 6:30 वाजता DJ standing शोचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसंच उद्याच्याला रायबा हेच का आपले स्वराज्य ह्या महानाट्याचं आयोजन छत्रपती शिवाजी महाराज चौक 20 तारखेला सायंकाळी 6:30 वाजता आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी ह्या सर्व कार्यक्रमाचा पंढरपुरातील शिवभक्तांनी आनंद घ्यावा. तसेच घरगुती शिवजयंती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच शिवचरित्र साधारणतः 1000 शिवचरित्राचं वाटप आपण विद्यार्थ्यांना करणार आहोत. तसंच ह्या शिवजयंतीची सांगता येईल त्या 24 तारखेला सोमवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य मिरवणुकीतून होणार आहे. तर येईल त्या 24 तारखेला सायंकाळी 5 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकातून ही भव्य मिरवणूक निघणार आहे. तर या मिरवणुकीमध्ये सर्व शिवभक्तांनी सहभागी व्हावे आणि छत्रपती शिवाजी महाराजांना किंवा शिवजयंतीमध्ये आपण सहभागी होऊन मानाचा मुजरा करावा ही सर्व शिवभक्तांना आणि तमाम पंढरपूरवासियांना मी विनंती करतो.